नाकला लागली तू ना.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पुऱ्या. बघा इथं गव्हाच्या पिठाच्या एकदम हॉटेल सारख्या पुऱ्या होत्या त्याच्या.
बघ.
तर घरगुती पद्धतीच्या पुऱ्या एकदम भारी होत्या, फुगत्या बघा अशा टम फुगायला लागल्या. आता त्याला सोडा वापरायची गरज नाही, काय नाही बाबा. सोडा टाकलाय का? सोडा वगैरे काय टाकलं नाही मित्रांनो, तरी या बघा पुऱ्या फुगलेल्या आहेत एकदम. तुम्ही अशा पुऱ्या घरच्या घरी बनवू शकता. बघा आता एक टाकून दाखवतो तुम्हाला पुरी कशी फुगते बघा.
असल्या घरी
हे बघा इथं बघू शकता,
फुल करा की गॅस.
तेल फक्त जास्त राहू द्या मित्रांनो, तेल जास्त राहिले की ऑटोमॅटिक फुगून येते पुरी.
होय, पातळ.
बघून येतो.
एवढं लाटा तेवढं.
हे बघा कशी फुगली पुरी, बघा टम झाले एकदम.
लाटा तेवढं, लुटुक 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 लाट. बाय ना.
हा कशी आहे पुरी हो का, हे बघा. तर अशा पुऱ्या तुम्ही बनवू शकता मित्रांनो घरच्या घरी. फक्त पीठ जे आहे ते जास्त मळावं लागतंय, जास्त मळल्यावर पुऱ्या अशा छान बनतात बघा. तर बेलण्यावर लाटायच्या मित्रांनो पुऱ्या, म्हणजे चांगल्या होतात. त्या मशीनवर वा लाटल्यावर चांगल्या होत नाहीत पुऱ्या.
जा तुम्ही तर नेला ते उचलून.
नाही.
एक एक प्लेट नेऊन द्यायला उगाच भरवायला.
हे बघा पुऱ्या खायलो. अश्विनी भात शिजू घालायले आता.
असं म्हणायचं
आहे का तांदूळ?
बाईला मीठ टाकून चल. पप्पा उघडा.
काय
मिठाचा डबा, मिठाचा डबा काढा.
व्हिडिओ काढायला.
तुला हजार वेळेस सांगितलंय वांग्याची भाजी करू नको म्हणून. वांग्याची भाजी कशाला करायली मम्मी सांग.
मला करायलाय मम्मी, मला
रोज काय करावं काय नाही खायला, ते म्हणलं अश्विनीला काय बनवायचं आज, काय बनवायचं. तर काही माझा मुलगा म्हणला काय बनवायचं होतं रे,
उद्या.
त्यानं पुऱ्या बनव म्हणला. पुऱ्या बनवलेल्या आहेत मम्मीने त्याच्या. आता रोज त्याला भाकरी चपाती खाऊन कटाळा आलता. शक्यतो आम्ही भाकरी टाळीतच नाव, पण त्या लेकरासाठी आता करावं लागतंय. ते लेकरू म्हणलं ते पुऱ्या खायच्यात म्हणल्यावर पुऱ्या केल्यात त्याच्या मम्मीने. केल्यात काय?
हो, केलं मी.
ते बघा.
पुऱ्या झालेल्या आहेत मित्रांनो. आता जेवण करायचं मस्त. इकडे पिल्ला जेवायला आमचं बघा पुऱ्या खायला येतं, त्याला आवडतात खूप.
आवडतात पुऱ्या? डब्याला पुऱ्याच द्या म्हणतो मित्रांनो. ये इकडे पल्ल पाणी आहे तिथं, ये इकडे ये.
बोला
मित्रांनो भाजी बनवली वांग्याची, वांग्याची भाजी, वांग बटाटा मिक्स आहे आणि पुऱ्या केलेल्या आहे.
बोला. वांग बटाटे नाही पप्पा, बटाटे नाही केलं.
मस्त आपला तर पुऱ्या हाणायच्या, मस्त पुऱ्या अशा हॉटेल मधल्या सारख्या झालेल्या आहेत.
अं,
मित्रांनो घरी कसं असतं, तेल थोडं असल्यामुळे पुऱ्या जास्त फुगत नाही का. हे बघा एवढंच तेल आहे. हॉटेलमध्ये तेल भरपूर असतं, त्याच्यामुळे पुऱ्या वेगळ्याच लागतात, टेस्टिंग पावडर वगैरे वापरतात ते.
मम्मी राहिली खाल्लं.
या मित्रांनो जेवायला बघा. कस काय अश्विनी पुऱ्या केल्या आज? हा
करायला सगळं.
हॅलो.
तर मित्रांनो जेवण झालेलं आहे आमचं आता. <clears throat> तर मित्रांनो एक गोष्ट सांगायची तुम्हाला, तर हे आमचे नवीन युट्यूब चॅनल आहे मित्रांनो, तर ह्या चॅनलला सपोर्ट नक्कीच करा, कारण ह्या चॅनलवर आम्ही ब्लॉगचे व्हिडिओ टाकत असतो. Ashwinikishor Vlogs चॅनलचं नाव आहे. तर ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो, कारण ह्याच्या ह्या चॅनलवर आमच्या तीन महिन्यापूर्वीची एक स्ट्राईक आलती, त्या स्ट्राईकमुळे तीन महिने चॅनल आमचा बंद होता, तर त्याच्यामुळे व्हिडिओ आम्ही बनवले नाहीत. तर आमचं काल आता स्ट्राईक हटलेली आहे, काल कालपासून आम्ही व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे. तर मित्रांनो आमचे व्हिडिओ बघत जावा, जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करत जावा, चॅनलवर नवीन जर आला असेल तर चॅनलला आमच्या सपोर्ट आणि सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो.
तर प्लीज आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बाय.
बाय.